शेकडो औषधं मेडिकलमध्ये उपलब्ध आहेत आणि दहा पंधरा प्रत्येक शे छोट्या छोट्या शहरामध्ये मूळव्याधीचं ऑपरेशन करणारे डॉक्टर लोक आहेत. तरीसुद्धा माझ्यासारख्या साध्या डॉक्टरकडं मूळव्याधीचे सतत पेशंट काय येत राहतात? त्याचं कारण असं आहे, कारण की लोकांना कायमस्वरूपी रिझल्ट हवा आहे. आता इतक्या सुरुवाती सुरुवातीला माझ्याकडे जे पेशंट येत होते त्यांचं मत असं होतं की आम्हाला पथ्यपाणी सांगू नका, कारण की आम्ही पोलीस आहे, नाईट ड्युटी करावं लागते, वेगवेगळ्या ठिकाणी धावावं लागते, कोणी ड्रायव्हर आहे, तर अशा लोकांना पथ्यपाणी नको असते. पण तरीसुद्धा त्यांनी माझ्या आग्रहाखातर पथ्यपाणी पालन करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. दोन दोन तीन तीन ऑपरेशन करूनसुद्धा ज्या लोकांना मूळव्याधीवरती रिझल्ट आला नाही त्या लोकांना आपण फक्त आठ ते पंधरा दिवसामध्ये रिझल्ट दिलेला आहे आणि एक ते दीड महिन्याचं औषध घेतल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी शंभर टक्के रिझल्ट मिळालेला आहे मूळव्याधवरती. कारण की मूळव्याध हा आजार दिसतो सामान्य, परंतु जेव्हा त्याची ट्रीटमेंट करायला लोकं जातात तेव्हा तो खूप किचकट होत जातो. त्यामुळे जर आपल्याला जर कायमस्वरूपी जर मूळव्याधीच्या आजारातून जर नीट जर व्हायचं जर असेल तर जास्त परेशान न होता महाराष्ट्रामध्ये एवढा स्वस्त आणि फास्ट रिझल्ट कुठेच नाही आहे. तुमच्या वय, वजन आणि आजाराच्या तीव्रतेनुसार, लक्षणानुसार औषधं तयार करून पूर्ण पॅ कोर्स हा तुम्हाला घरपोच पाठवला जातो. त्यासाठी तुम्हाला एकतर इंस्टाग्रामवरती मला याच अकाउंटवरती डी एम करायचं आहे किंवा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता.